नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले मराठी व्याकरणमधून काही निवडक प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. पुढील अनुकरणवाचक शब्द कोणत्या जातीचा आहे? सूट सूत. सूट सूत हा शब्द विशेष या जातीचा आहे. उद्देशांग म्हणजे काय? उद्देशांग म्हणजेच कर्ता व त्याची विशेष माहिती. नपुंसक शब्दाचा समास ओळखा. नपुंसक या शब्दाचा समास आहे नज्ञ बहुव्रीही समास. त्याच्या कोणीही कुणीच नाही असा तो योद्धा होता. या वाक्यातील अधोरेखित वाक्यखंडासाठी अचूक शब्द निवडा. त्याच्या कोणीही कुणीच नाही असा तो योद्धा होता या वाक्यातील अधोरेखित वाक्यखंडासाठी अचूक शब्द आहे अद्वितीय. साप हा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर एक सरपटणारा प्राणी येतो. हा अर्थ व्यक्त करण्याच्या शब्दातील शक्तीला काय म्हणतात? हा अर्थ व्यक्त करण्याच्या शब्दातील शक्तीला अभिधा असे म्हणतात. विडा उचलणे या वाक्यप्रचाराच्या योग्य उपयोगासाठी खालील पर्यायातून अचूक वाक्य निवडा. विडा उचलणे या वाक्यप्रचाराचा अचूक पर्याय आहे प्रतिज्ञा करणे. नवरात्र या सामासिक शब्दाचा विग्रह कसा होईल? नवरात्र या सामासिक शब्दाचा विग्रह अशा प्रकारे होईल, नऊ रात्रींचा समूह. मंदिर हा कोणत्या प्रकारातील शब्द आहे? मंदिर हा तत्सम या प्रकारातील शब्द आहे. बंधुता हा शब्द शब्दसिद्धीच्या कोणत्या प्रकारातील आहे? बंधुता हा शब्द शब्दसिद्धीच्या प्रत्ययघटित या प्रकारातील आहे. पर्यायी उत्तरातील गटाबाहेरचा शब्द कोणता? पर्यायी उत्तरातील गटाबाहेरचा शब्द आहे धकाधक. गैरहजर, सब, जज, अनुकरण, सुविचार हे शब्द कोणत्या प्रकाराचे आहेत? गैरहजर, सब, जज, अनुकरण, सुविचार हे शब्द उपसर्ग साधित शब्द या प्रकारचे आहेत. पुरामुळे लोकांचे टिंबटिंब नुकसान झाले. पुरामुळे लोकांचे अपरिमित नुकसान झाले.
त्याने आपले कर उंचावून सर्वांना अभिवादन केले. या वाक्यात विविध अर्थ असलेला खालीलपैकी पर्यायी शब्द शोधा. त्याने आपले कर उंचावून सर्वांना अभिवादन केले या वाक्यातील विविध अर्थ असलेला खालीलपैकी पर्यायातील शब्द आहे कर. हे कोणीही कबूल करील या वाक्यातील उद्देश कोणता? हे कोणीही कबूल करील या वाक्यातील उद्देश आहे कोणीही. कापणे, मिटणे, समजणे, स्मरणे या क्रियापदांचा प्रकार कोणता? या क्रियापदांचा प्रकार आहे उभयविध क्रियापद. खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. थोराकडून सत्य बोलले जाते. खालील वाक्याचा प्रयोग आहे नवीन कर्मणी प्रयोग. क्ष व ज्ञ या वर्णांना वर्णमालेत स्थान देणारे कोण? क्ष व ज्ञ या वर्णांना वर्णमालेत स्थान देणारे व्यक्ती आहेत सबनीस. विरुद्धार्थी शब्द लिहा. अग्रज. अग्रजच्या विरुद्धार्थी शब्द आहे अनुज. देशी शब्दाचा योग्य तो गट ओळखा. देशी शब्दाचा योग्य तो गट आहे बाजरी, वांगे, ढेकूण आणि चिमणी. हरिहर या शब्दातील दोन पदांमध्ये वापरलेले चिन्ह कोणते? हरिहर या शब्दातील दोन पदांमध्ये वापरलेले चिन्ह आहे संयोग चिन्ह. पर्यायी उत्तरातून मूर्धन्य वर्ण कोणते ते सांगा. पर्यायी उत्तरातून मूर्धन्य वर्ण आहे ट, ठ आणि द. कृष्णानेच द्रौपदीची लज्जा राखावी या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. कृष्णानेच द्रौपदीची लज्जा राखावी या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आहे विध्यर्थ क्रियापद. पुढीलपैकी ऊष्मवर्ण ओळखा. पुढीलपैकी ऊष्मवर्ण आहे श, श आणि स. खालील उदाहरणातून प्रत्यय साधित शब्द ओळखा. खालील उदाहरणातून प्रत्यय साधित शब्द आहे झगडा, कल्पना आणि ठेचा. खालील दिलेल्या शब्दाच्या यादीतून एकाच अर्थाचे शब्द तीन वेगवेगळ्या लिंगात आढळतात. योग्य पर्याय लिहा. योग्य पर्याय आहे रुमाल, पागोटे, पगडी.
कर्णापासून कान यासारख्या शब्दांना काय म्हणतात? कर्णापासून कान यासारख्या शब्दांना तद्भव शब्द असे म्हणतात. संकेताचा अर्थ निघण्याच्या क्रियेस टिंबटिंब म्हणतात. संकेताचा अर्थ निघण्याच्या क्रियेस संकेतार्थी असे म्हणतात. वर या नामाचे शब्दजाती बदलून शब्दयोगी परिवर्तन असे होईल. अचूक उदाहरण ओळखा. वर या नामाने शब्दजाती बदलून शब्दयोगी परिवर्तन पक्षी झाडावर बसतो असे होईल. शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग आहे नवीन कर्मणी प्रयोग. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.